हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बघा, भाद्रपद महिना सुरू आहे आणि भाद्रपद महिना म्हटलं की भाद्रपद महिन्यामध्ये अनेक महत्त्वाच्या तिथी येतात, जसं की हरतालिका, गणपती उत्सव आणि त्यानंतर अनंत चतुर्दशी झाली की भाद्रपद महिन्यात येणारी जी पौर्णिमा आहे तर या पौर्णिमेला पौष्टपदी पौर्णिमा असं म्हटलं जातं. पौष्टपदी जी पौर्णिमा आहे तर त्या पौर्णिमेपासून पितृपक्ष सुरू होतो. पौष्टपदी पौर्णिमेपासून पितृपक्ष हा पंधरा दिवस असतो आणि म्हणून याला पितृपंधरवडा किंवा पितृपक्ष असं म्हटलं जातं. भाद्रपद महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेपासून तर भाद्रपद महिन्यात येणारी अमावस्येपर्यंत या पंधरा दिवसांमध्ये पितृपक्ष असतो आणि हे पंधरा दिवस पितृपक्षाचे असतात. आता पितृपक्ष म्हणजे काय, तसेच पितृपक्ष हे पंधरा दिवसांमध्ये तिथीनुसार आपल्याला आपल्या पितरांचं नाव तर्पण कसं करायचं आहे, श्राद्ध विधी कशी करायची आहे आणि पितृपक्ष हा कधीपासून सुरू होत आहे आणि तो कधी संपतो आहे, तसेच पितृपक्षामध्ये काय करावे काय करू नये आणि पितृपक्षामध्ये आपल्या तिथीनुसार म्हणजेच आपल्या पूर्वजांच्या तिथीनुसार कोणत्या दिवशी आपण श्राद्ध करायला पाहिजे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर येत्या सात सप्टेंबरपासून म्हणजेच अनंत चतुर्दशी ही सहा तारखेला आहे आणि सहा तारीख झाली की सात तारखेला रविवारी सात सप्टेंबरपासून पितृपक्षाची सुरुवात होते. पितृपक्षाची सुरुवात भाद्रपद पौर्णिमेला म्हणजेच पौषपदी पौर्णिमेला होते आणि त्यानंतर येत्या अमावस्येला म्हणजे भाद्रपद अमावस्येला, ज्या अमावस्येला श्राद्ध सर्व पितृ अमावस्या म्हटलं जातं, सर्व पितृदर्श अमावस्या म्हटलं जातं, तर या अमावस्येला पितृपक्ष संपतो आणि त्यानंतर घटस्थापना सुरू होते. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी सप्टेंबर महिन्यात रविवारी सात सप्टेंबरला पौर्णिमा आलेली आहे आणि पौषपती पौर्णिमा आणि सात तारखेपासून पितृपक्षाची सुरुवात होणार आहे. तर येत्या एकवीस तारखेला म्हणजे एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी अमावस्या आलेली आहे आणि भाद्रपद अमावस्येला सर्व पितृदर्श अमावस्या म्हटलं जातं आणि या अमावस्या म्हणजेच पितृपक्षाचा शेवटचा दिवस. त्यानंतर अश्विन मासारंभ सुरू होतो आणि घटस्थापनेचा पहिला दिवस असतो. आता हे जे पंधरा दिवस आहेत तर या पंधरा दिवसांमध्ये पितृंची सेवा, श्राद्ध, तर्पण विधी केली जाते. पितृपक्ष म्हणजे काय, तर त्यामागील पौराणिक कथा अशी आहे की पितृपक्ष हे कधीपासून सुरू झाला, कोणापासून सुरू झालं, तर महाभारतातले कर्ण हे सर्वात प्रबळ योद्धा मानले जातात. कर्ण हे अत्यंत पुण्यवान होते, पण बघा ज्या वेळेस हे जे सुरुवात झालेलं आहे तर पितृपक्षाची महाभारतातले प्रबळ योद्धा कर्णांपासून सुरू झालेली आहे.
कर्ण हे कुंतीचेच पुत्र होते, म्हणजेच पांडवांचेच भाऊ होते. सूर्यपुत्र त्यांना म्हटलं जायचं. कर्ण हे अतिशय दानवीर आणि शूर होते, प्रबळ होते आणि ते खूप पुण्यवान होते. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप सोनं, चांदी, दागिने हे दान केले होते. त्यांनी खूप सोन्याचे दान केलेलं होतं आणि खूप पुण्य कमावलेलं होतं. पण मात्र ज्यावेळेस त्यांचा मृत्यू झाला तर मृत्यू झाल्यानंतर त्यांना स्वर्ग प्राप्त झाला, कारण ते खूप पुण्यवान होते. त्यांना स्वर्गाची प्राप्ती झाली. पण मात्र ज्यावेळेस ते स्वर्गात गेले त्यावेळेस देवराज इंद्रांनी त्यांना सोने म्हणून जेवायला वाढले, तसेच त्यांना भेटवस्तू म्हणून सोने दिले. त्यावेळेस ज्यावेळेस त्यांच्या ताटामध्ये सोने वाढले त्यावेळेस मात्र कर्णाला अत्यंत आश्चर्य झालं आणि त्यांनी आश्चर्यचकित होऊन इंद्रदेवाला प्रश्न केला की असं का मला सोनं का मिळालं, मी असं कुठलं पाप केलेलं आहे ज्यामुळे मला सोनं खायला मिळत आहे. त्यावरती देवराज इंद्र हसले आणि हसून कर्णाला म्हणाले की तू खूप पुण्यवान आहेस, तू तू तुझ्या आयुष्यामध्ये खूप पुण्य केलेलं आहेस, पण मात्र तुझ्या पूर्वजांची सेवा तू केली नाहीस आणि त्यांच्या नावाने कधीही अन्नदान केलेलं नाही आणि त्यांचं पिंडदान देखील केलेलं नाही. तर त्यावेळेस कर्णाने हात जोडून क्षमा मागितली आणि त्यांना सांगितलं की हे इंद्रदेवा, माझे पूर्वज हे कोण होते हे मला माहिती नव्हतं आणि त्यामुळे मी त्यांच्या नावाने अन्नदान कधी करू शकलो नाही, पण मात्र मला आता त्यांचं अन्नदान करायचं आहे. मग त्याची पीडा ऐकून इंद्रदेवांनी त्यांना सोळा दिवसांसाठी हे पृथ्वी तलावरती पुन्हा पाठवले होते आणि म्हणूनच हे सोळा दिवस तर्पणविधी त्यांनी आपल्या पूर्वजांची केली आणि त्यांच्या नावाने खूप अन्नदान केले असं पौराणिक कथा सांगते. आणि मग ज्या वेळेस त्यांनी हे पंधरा दिवसांमध्ये आपल्या पूर्वजांचे तर्पणविधी, श्राद्धविधी, पिंडदान तसेच त्यांच्या नावाने खूप दान केलं अन्न, आणि म्हणून हे जे पंधरा दिवस आहेत त्याला पितृपक्ष असं म्हटलं आणि म्हणून पितृपक्षाची सुरुवात ही कर्णापासून झालेली आहे. तर हे पितृपक्षाचे पंधरा दिवस जे आहेत तर ते आपल्या पितरांचे तर्पण विधी करण्यासाठी असतात. आता पितृपक्षामध्ये पितरांचे आपले पूर्वज पित्र म्हणजे आपले पूर्वज जे काही आपल्या कुटुंबातले दिव्यांगत झालेले पूर्वज आहेत तर त्यामध्ये तुम्हाला त्यांचे विधी तुम्हाला करायचे आहेत किंवा तुम्हाला विधी माहिती नाही, श्राद्ध माहिती नाही किंवा त्यांची तिथी माहिती नाही, तर त्यांची तिथी माहिती नसल्यास या पितृपक्षामध्ये एक असा दिवस येतो त्याला भरणी श्राद्ध असं म्हटलं जातं. तर त्या दिवशी भरणी श्राद्ध केलं जातं. तर या पंधरा दिवसांमध्ये आपल्या पितरांची तिथीनुसार आपल्याला त्यांना तर्पण विधी तर त्यांना म्हणजे आपल्याला ताट टाकायचं असतं. आणि आता तिथीनुसार बघा म्हणजे तुमचे जे पूर्वज आहेत दिव्यांगत झालेले तर त्यांनी या दिवशी ते मृत झालेले होते. त्या दिवशी कुठली तिथी होती म्हणजे पंचमी होती, द्वितीया होती की षष्ठी होती, तर त्या दिवशी ज्या दिवशी त्यांचा मृत्यू झाला तर त्या दिवशी जी तिथी होती त्या तिथीनुसार हे श्राद्ध केलं जातं. आता पहिली तिथी जी आहे तर ती सात तारखेला आहे आणि सात तारखेलाच आपल्याला जे भाद्रपद पौष्टपती पौर्णिमा आलेली आहे तर तेव्हापासून पितृपक्ष सुरू होतो. तर सात तारखेला म्हणजे सात तारखेपासून सुरू झाल्यानंतर आठव्या दिवशी ही प्रथम तिथी असते ज्याला प्रतिपदा श्राद्ध असं म्हटलं जातं. ज्यांचा मृत्यू हा त्या दिवसाला म्हणजे त्या तारखेला प्रतिपदा तिथी होती त्यांचा मृत्यू प्रतिपदा तिथीवर झालेला आहे तर त्यांचं श्राद्ध आठ तारखेला करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर ज्यांचा द्वितीय तिथीला मृत्यू झालेला आहे त्यांचा श्राद्ध नऊ तारखेला म्हणजे द्वितीय श्राद्ध जे आहे तर त्या दिवशी करायचं.
त्यानंतर दहा तारखेला आलेला आहे तृतीय श्राद्ध आणि चतुर्थी श्राद्ध. दहा तारखेला तुम्हाला तृतीय आणि चतुर्थी हे दोन्ही श्राद्ध आलेले आहेत. म्हणजे काय, तर दहा तारखेला ज्यांचे तिथी हे तृतीय आहे आणि चतुर्थी आहे तर त्या दोघांचंही दहा तारखेला श्राद्ध करायचं आहे. त्यानंतर अकरा तारखेला आलेली आहे पंचमी श्राद्ध, ज्याला भरणे श्राद्ध असं म्हटलं जातं. तर या दिवशी पंचमी श्राद्ध जे आहे तर ते करायचं आहे. त्यानंतर षष्ठी बारा तारखेला षष्ठी श्राद्ध आहे, तेरा तारखेला सप्तमी श्राद्ध आणि त्यानंतर अष्टमी श्राद्ध आहे चौदा तारखेला. आणि त्यानंतर तिथे नवमी श्राद्ध आहे, तर अविवा नवमी श्राद्ध असं त्याला म्हटलं जातं. नवमी श्राद्ध हे महिलांचं केलं जातं. तसेच या दिवशी ज्या पुरुषाचा देखील मृत्यू नवमी तिथीला झालेला आहे तर त्याचं श्राद्ध देखील या दिवशी केलं जातं. आणि महिलांचं श्राद्ध जे आहे तर त्या ज्या सवाष्णी गेलेल्या आहेत किंवा सवाष्णी गेलेल्या असतात तर त्यांचं म्हणजे जे आहे तर त्यांचं या दिवशी केलं जातं. आणि ज्या विधवा होऊन गेलेल्या नाहीत तर ज्या सवाष्ण महिला असतात तर त्या सवाष्ण म्हणून गेलेल्या असतात त्यांचं श्राद्ध हे नवमीलाच केलं जातं, इतर कुठल्या तिथीवर ते केलं म्हणून त्याला अविवा नवमी श्राद्ध असं म्हटलं जातं. त्यानंतर सोळा तारखेला आहे दशमी श्राद्ध आणि नंतर सतरा तारखेला आहे एकादशी श्राद्ध. ज्यांची तिथी एकादशी आहे तर त्यांनी एकादशी श्राद्ध हे सतरा तारखेला करायचं आहे. अठरा तारखेला द्वादशी श्राद्ध आणि एकोणीस तारखेला त्रयोदशी श्राद्ध, तसेच वीस तारखेला चतुर्दशी श्राद्ध आणि एकवीस तारखेला आलेला आहे सर्व पितृदर्श अमावस्या. आता ज्यांना तिथी माहिती नाही तर त्यांनी सर्व पितृदर्श अमावस्येला श्राद्ध करायचं आहे आणि ज्यांना तिथी माहिती आहे तर त्यांनी तिथीनुसार आता सांगितल्याप्रमाणे करायचं आहे. आणि ज्यांना तिथी माहिती नाही तर त्यांनी सर्व पितृदर्श अमावस्येला श्राद्ध करायचं असतं. त्यानंतर सर्व पितृदर्श अमावस्या एकवीस तारखेला आहे. इथून पितृपक्ष पितृपक्ष हा संपतो, तर पितृपक्षाची समाप्ती एकवीस तारखेला होते. म्हणजे आपल्याला या चौदा दिवस पंधरा दिवसांमध्ये आपल्याला पितरांच्या तिथीनुसार त्यांचं श्राद्ध तर्पण विधी हे करायचं आहे. आणि या दिवशी बघा आपल्याला ज्या काही महिला असतात तर त्यांची नवमीला करायची असते आणि ज्यांना तिथी माहिती नाही त्यांनी सर्व पितृदर्श अमावस्येला करायचं आहे. आपल्या पितरांचे पूर्वजांचे श्राद्धविधी ज्या वेळेस आपण या महिन्यामध्ये करतो त्यावेळेस ते त्यावेळेस ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर करतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आणि म्हणून पितरांचे या दिवसांमध्ये नक्कीच तुम्ही श्राद्ध तर्पण विधी करावा. तर पितृपक्ष म्हणजे काय, तर कुठल्या तिथी कोणत्या दिवशी कुठली तिथी कुठल्या तिथीनुसार आपल्याला श्राद्ध करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.